Shashikant Shinde last.
खरं म्हटलं तर ताई, तुमच्याकडं नगरविकास खातं दिलंय, तुम्ही महिला भगिनीवर सक्षम करताय.
Develop झालेले, आता प्रश्न विचारा.
पुण्याचं सर्व त्यांना माहिती आहे, प्रोसिजर माहिती आहे,
म्हणून तर प्रश्न परफेक्ट. हो,
टाऊन प्लॅनिंग काय करतं, सगळे कोण काय करतात, कोण आरक्षण टाकतात, स्टे दिल्यानंतर मग कशी बार्गेनिंग होते, सगळं सगळं माहिती आहे. ही पॉलिसी चेंज केली पाहिजे. ते म्हणतात की शासन ते देईन, स्थगिती दिली की दुकानं चालू झाली, तुझं आरक्षण उठवतो, काय करतोस बोल, हे तुम्हाला पण माहिती आहे. माझी ताई विनंती एवढीच आहे मंत्री महोदय की ह्या चुकीचं आरक्षण टाकलं, एक तर टाऊन प्लॅनिंग काही प्लॅनिंग करत नाही, एकमेकांना नगरविकास खात्याचे लोकांनी टाऊन प्लॅनिंग एकमेकांना बसत नाही, आणि हे जे डीपी झालेला आहे ना तो राजकीय पण टाकला जातो.
प्रश्न.
तुम्ही विरोधातलात ना, तुमच्या इकडं टाकलं, काय काय लोक तर बेघर करून टाकले, म्हणजे भूमिहीन करून टाकले. जर खरोखर जिनियन एखाद्याची रास्त मागणी असेल तर त्याला तुम्ही न्याय दिला पाहिजे. आता डीपी मंजूर होऊन एक एक दोन दोन वर्ष झाले तरी त्याला अजून मंजुरी दिली नाही, तसे प्रलंबित ठेवले आहेत. प्रलंबित ठेवण्याचं कारण काय माहिती आहे का? 2 वर्ष डीपी मंजूर झाले अनेक ठिकाणच्या, मग तिथे ते सांगतात मग तुझा उठवतो, काय करतो बघा, ही वस्तुस्थिती आहे. आमचं स्पेसिफिक म्हणणं एकच आहे, तुम्ही मगाशी आम्ही सगळं अनिल परब पासून आम्ही सगळं म्हणत होतो की डॅशिंगनी निर्णय घेणारे आम्हाला मंत्री पाहिजेत. आमची विनंती एवढीच आहे की किती दिवसामध्ये या असलेल्या डीपीच्या संदर्भातल्या हरकतीचा निर्णय घेणार एक, आणि ज्यांनी चुकीच्या पद्धतीने आरक्षण टाकलं असेल तर त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार आहात.
मंत्री महोदय.
प्रोग्राम ठरलेला आहे. 14 जुलैपर्यंत आपण हरकती सूचना मागवलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्या त्याच्यावर हे जे आहे टाऊन प्लॅनिंग डिपार्टमेंट त्याच्या सुनावण्या घेईल. हा सगळा प्रोग्राम सभापती महोदय ठरलेला आहे. जसं आता सभासदांनी सूचना केली, कसं आहे की डीपीच्या संदर्भामध्ये कुठलाही निर्णय हा आत्ता ही जी प्रक्रिया चालू आहे ह्या प्रक्रियेमध्ये घेण्याचे अधिकार पण मला नाहीत आणि तो घेताही येत नाही. म्हणून मी वारंवार सांगते की शासनाला जेव्हा हा डीपी येतो त्यावेळेस शासनाला ह्याचे अधिकार आहेत आणि त्याच्यामध्ये कुणावरही अन्याय होणार नाही एवढी घाई मी सभापताला
रणजित सिंह मोहिते.
ते सरकार म्हणून शासन म्हणून उत्तर देत आहे.
हो हो, दिले.
त्या जर म्हणत असतील की तो अधिकार मला नाही तर मला वाटतं की तो योग्य नाही, मग तो योग्य नाही.
नाही नाही नाही, त्यांना असं म्हणायचं नव्हतं, ऐका.
आमचं म्हणणं एवढंच आहे का त्यांनी तसं म्हणाला, रेकॉर्डवर बघा, असं काय करता तुम्ही, रेकॉर्डवर बघा.
<laughs> मग आमची हरकत अशी आहे, मग आमची हरकत आहे की मग उत्तर कॅबिनेट मंत्र्यांनी दिलं पाहिजे. या सभागृहामध्ये मग उत्तर कॅबिनेट मंत्र्यांनी दिलं पाहिजे. कॅबिनेट मंत्र्यांनीच उत्तर, उलट त्यांचं आम्ही समर्थन धरतो की मग कॅबिनेट मंत्र्यांनी काही अधिकार राज्यमंत्र्यांना दिले पाहिजे. हा ठराव इथं सभागृहामध्ये करा, त्याला तुम्ही पाठिंबा द्या. सभापती महोदय, असं आहे, आमचं म्हणणं एवढंच आहे, डीपी जर चुकीचा टाकला असेल, तुम्हाला निदर्शनास आल्यानंतर संबंधित अधिकाऱ्याने चुकीचा जाणीवपूर्वक टाकला तर कारवाई करा, एवढंच उत्तर.
मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे. आपण अभ्यासू आणि सिनियर आहेत, अनुभवी आहेत, परंतु मंत्री महोदयांनी उत्तर दिलंय की कोणावरही अन्याय होणार नाही. ज्यावेळेस शासनाला तो डीपी प्लॅन सादर होईल त्यावेळेस निश्चित स्वरूपामध्ये आपण केलेल्या सूचनाची दखल घेतली जाईल. त्यामुळे आपण पुढे जाऊया. रणजितसिंह मोहिते पाटील,
सभापती महोदय, बेसिक माझा प्रश्न असा आहे की टाउन प्लॅनिंग पोस्ट ही आर्किटेक्ट असला पाहिजे का इंजिनियर असला पाहिजे?
लास्ट.
टाउन प्लॅनिंगची पोस्ट बेसिक बऱ्याच ठिकाणी इंजिनियर्स आहेत. मी इंजिनिअरिंग क्वालिफिकेशनवरती माझं कसली ऑब्जेक्शन नाही, त्यांचा मान सन्मान रिस्पेक्ट आहेच. पण एखाद्या गावाचं शहराचं प्लॅनिंग करायचं म्हटल्यानंतर आर्किटेक्ट असला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे किंवा सूचना आहे. इंजिनिअरचं काम लाईन दोन्हीत बघण्याचं आहे, तो कमी आहे असं माझा अजिबात दावा नाही. पण आर्किटेक्ट पोस्ट जर त्याच्यावरती असेल आणि त्या सगळ्या डीपी प्लॅनिंगच्या कमिटीमध्ये आर्किटेक्ट्स असतील तर त्या गावाचं.